पूर्ण शिवसृष्टी, रत्नदुर्ग शिवसृष्टी नवीन निर्माण केलेलं आहे इथे. त्या आतमध्ये सर्व किल्ले आहेत. अजून बांधकाम पूर्ण नाही झालंय काय.
हा मातेच नाही होते.
येऊ देत ना.
तरी बघ.
भारीच ना. अजून बनवायचं आहे, व्यवस्थित नाही बनवलेलं आहे. ओ किल्ल्याचे सेनापती.
परी आमच्या धावपळ परी काय तर बघू दे.
हे किल्ले सगळे बनवले.
इकडनंच नाही ते पा. हा का बांधकाम चालू आहे. हा सगळं बांधकाम चालू आहे वाटतं ना. हो.
सर्व मला घेऊ नको व्हिडिओ.
या किल्ल्याचा फोटो काढून.
गुलाब गुलाब महत्वाची माहिती नाही.
तिकडे बनवत आहे.
आतमध्ये नका जाऊ.
वरती जायचं ना.
मी आता वरती नाही जात, तुम्ही या बघा.
अगं इथे चल, इथे ये. हे.
इथून वर जाऊया.
आता इथे शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, ते पुतळा आहे, तिथे जाणार आहोत आपण.
परी परी जा.
इकडून सर्व जे काही बनवलेलं आहे तिकडून दिसतं. तिकडे ते भगवती मंदिर, तर जिथे जाऊन आलो. हे सर्व इकडे किल्ले बनवलेले आहेत, सर्व आहेत तिकडे. इकडे अजून बांधकाम चालू आहे, काहीतरी होणार आहे तिकडे पण नवीन. तिकडे पण किल्ले तयार आहेत. इकडे इकडे पण काहीतरी होणार आहे. इकडे सिंधुदुर्ग किल्ला आहे, इकडे त्याची माहिती दिलेली आहे थोडक्यात. तो एक प्लेस राहिला आहे व्हिडिओमध्ये घ्यायचा. आमचा टायमिंग चुकला, आम्ही उन्हातून आलो तर खूप ऊन लागतं आहे. रोज सावली तरी असते, आज तर एकदम भारी केलं एकदम. जर आलात ना इकडे तर नक्की रत्नागिरीला आलात तर नक्की इथे येऊन जा, खूप भारी वाटतं. I don't know video कशासाठी आहे. थिंक हे जसे एक किल्ले आहेत तसेच आतमध्ये पण इकडे बनवणार आहेत असं तरी वाटतं. इकडे छोटे छोटे किल्ले आहेत बनवलेले.
हे इकडे अजून बांधकाम चालू आहे. इकडे पण बांधकाम चालू आहे, म्हणजे अर्ध झालं आहे, अर्ध करायचं आहे. हे इकडे थोड्याच दिवसात होईल सर्व पूर्ण.